संत चरण रज लागता लागता बलेच नाही, लागता सहज सहज सहज.
सहज, सहज
फायदा आहे. वासनेचे बीज जळून जाई. बीज जळल्यानंतर काय उरत नाही. मग वासनेचे बीज जळून जाई, मग राम नामे उपजे आवडी. रामनामाची उपज होते. मग राम नामे उपजे आवडी. राम आला त्या हृदय मंदिरात, राम आल्यानंतर सुख घडोघडी वाहू लागे. विशेषत्व आहे, कंठी प्रेम दाटे. कंठात प्रेम निर्माण होतं. अध्यात्माविषयी, आपल्या देवाविषयी, आपल्या सद्गुरूविषयी उत्कंठा निर्माण होते. कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे, हृदयी प्रगटे रामरूप. पण हे सांगत असताना आपली पुण्य असावी लागते बाप्पा.